नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सर्वांचं आपल्या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. आज माझं बाळ पाच वर्षाचं झालं आहे आणि आज त्याचा वाढदिवस आहे, म्हणून आजचा व्लॉग हा मला खरं तर खूप स्पेशल बनाय बनवायचा होता, परंतु एवढा काही जमला नाही, कारण कामाची देखील घाई गडबड होती आणि एवढं काही म्हणेल तेवढं खास जमलं नाही. पण इथे तुम्ही पाहू शकता, सकाळी सकाळी आज मिस्टर कामावरती निघालेले आहेत, कारण वाढदिवस म्हटलं तरी काही घरी राहता येत नाही, कारण सर्व गोष्टींचं सोंग करता येतं म्हणतात पण पैशाचं करता येत नाही आणि त्यांच्या एकट्यावरच घर चालतं. आणि आम्हाला आज वाढदिवस करून उद्या गावाला पण जायचं आहे. आधीच कलर घराला कलर केलेला आहे, त्यात आज वाढदिवस आहे आणि उद्या गावी यात्रेसाठी जायचं आहे, त्यामुळे कामाला तर जावंच लागणार. पण रिक्षा असल्यामुळे ते आता म्हणजे सकाळी कामाला निघाले आहेत आणि दुपारी रिटर्न येणारे आहेत, पण दुपारी किती वेळ लागतोय ते सांगता येत नाही, म्हणून मग मी त्यांच्यासोबत असा डबा वगैरे बनवून दिलेला होता. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पाणी खूप जास्त गरम होतं, रिक्षामध्ये तर खूप जास्त गरम होतं, कारण तिथे असं थंड असं वातावरण राहत नाही, सर्व सर्वीकडून असं ऊन येतं आणि त्यामुळे बॉटलमधील पाणी खूप जास्त गरम होतं. मी सुद्धा अनुभव घेतला आहे, कधी उन्हाळ्यात आता त्यांच्यासोबत बाहेर जाणं झालं तर तेव्हा पाहत असते की त्या बॉटलमधलं पाणी खूप जास्त गरम होतं आणि त्याचाच म्हणजे ना फरक शरीर शरीरावरती सुद्धा जाणवतो. एवढा जास्त उन्हाळ्यात त्रास होतो, कारण जसं आपण गॅसवरती गरम करतो त्याचप्रमाणे बॉटलमध्ये ते पाणी एवढं गरम होत असतं. म्हणून मग मी त्यांना त्यांनी असं म्हणजे त्या बॉटलला का कापड गुंडाळलं होतं आणि त्याच्यावर पाणी मारून मग ते पाणी जरा तरी नॉर्मल टेम्परेचरवर तरी राहतं, पूर्ण थंडगार राहत नाही पण नॉर्मल टेम्परेचरवर तरी राहतं. म्हणून मग अशा प्रकारे ते कामावरती निघालेले आहेत. आणि गुरु हा राईड मारायला चाललेला आहे, त्यालासुद्धा शाळेत जायचं आहे. त्याला म्हटलं होतं पप्पासोबत जा, परंतु त्याला माझ्यासोबतच जायचं होतं. ते तो त्याचं म्हणणं होतं की पप्पा फक्त बाहेर सोडून जातात, तू माझ्यासोबत चल आणि टीचरांना सांग आज गुरुचा वाढदिवस आहे म्हणून. आणि त्याची एक हौस होती की शाळेत ना असं नवीन नवीन ड्रेस घालून जायचं आणि सर्वांना चॉकलेट वगैरे वाटायच्या, म्हणून आज त्याला शाळेत पाठवलं होतं. सर्वजण विचारायचे की आज वाढदिवस आहे म्हटल्यावर आज तरी त्याला घरी ठेव, पण या साहेबांनाच खूप हौस होती की त्याला शाळेत चॉकलेट वाटायच्या होत्या. वर्षभर ना तो मला प्रश्न विचारून विचारून बेजार करायचा की मम्मी शाळेत ना सगळे मुलांना चॉकलेट आणतात, नवीन कपडे घालून येतात, तू मला कधी क असं चॉकलेटचे म्हणजे पॅकेट घेऊन देणार आणि कपडे घेऊन देणार. मी म्हणायच्या त्याचं काय करणार तू, तर तो म्हणायचा मी पण वाटणार सर्वांना, मग सर्व मला हॅपी बर्थडे म्हणणार, क्लॅप क्लॅप करणार, असं त्याचे छोटेसे प्रश्न असायचे. आणि त्याचे हे प्रश्न ऐकून ना खरं तर मला पण हसू यायचं आणि मला माझं लहानपण आठवायचं. कारण मी पण लहानपणी ना माझ्या मम्मीला नाही पण पप्पाला खूप जास्त त्रास द्यायचे या गोष्टीवरून. कारण मी माझ्या मम्मीपेक्षा पप्पाशी खूप जास्त क्लोज होते आणि त्यांना असे सारखे प्रश्न विचारत राहायचे. कारण आम्ही मुंबईत राहायचो आणि तिथे आजूबाजूच्या मुलांचे बड्डे वगैरे सेलिब्रेट केलेलं मी पाहायचे. आणि मग मी त्यांना कामावरून आल्यानंतर मग मी विचारायचे की माझं त्यावेळेस काय आता एवढी डेट ऑफ बर्थ वगैरे माहिती नसायची लहानपणी. आता तरी मग जसं म्हणजे मोठं होईल तेव्हा माहिती होती शाळेत गेल्यानंतर, पण लहानपणी एवढं माहिती नसायचं. मग मी त्यांना विचारायचे की सांगा ना माझा बड्डे कधी असतो वगैरे, तुम्ही का माझा बड्डे सेलिब्रेट करत नाही, सर्वजण कसे करतात आणि तुम्ही का करत नाही. आणि फक्त माझंच नाही, माझे जे ती म्हणजे दोघं भावंड होते त्यांचं नाव म्हणजे कधी केलेला मी पाहिला नव्हता किंवा रिलेटिव्समध्ये बऱ्याच मुलांचे नव्हते केलेले. आणि पण माझ्या छोट्या मनाला मग प्रश्न पडायचा. आणि मुंबईमध्ये कसं होतं, मी एकटीच होते त्यांच्याजवळ, माझे जे दोन भावंडे होते ते मामाकडे असायचे. आणि मग मी त्यांना म्हणायचे काय होते तुम्ही पण माझा बड्डे सेलिब्रेट करा ना, फक्त केक तर आणायचा असायचा आणायचा असतो, असंच म्हणजे मला वाटायचं. आणि मी त्यांना खूप सारे प्रश्न विचारायचे. आणि आज हे गुरुचे प्रश्न ऐकून ना मला सुद्धा माझ्या म्हणजे लहानपण आठवलं की याला सुद्धा आपल्यासारखेच प्रश्न पडतात. आणि यालाच नाही, प्रत्येक मला वाटतं लहान मुलांना ना असेच प्रश्न पडत असतील. त्यात आता जग खूप बदललेलं आहे. आज वाढदिवस म्हणजे ना आता संकल्पनाच वेगळी आहे. आणि आज आम्हाला सुद्धा मोठा वाढदिवस साजरा करायचा होता. आता प्रत्येकाच्या मोठ्या वाढदिवसाची संकल्पना ही वेगवेगळी असते, तशी आमची पण म्हणजे वेगळीच आहे. जशी वेगळी म्हणजे सामान्य कुटुंबात जशी असते तशीच, की फक्त म्हणजे घरातच वाढदिवस साजरा करायचा, फक्त थोडंफार घ घरगुती असं ड्रे डेकोरेशन करायचं आणि जे काही कोणी आपले जवळपास रिलेटिव्ज वगैरे राहत असतील त्यांना जेवणाला वगैरे बोलवायचं. अशा प्रकारे म्हणजे आमची मोठ्या वाढदिवसाची संकल्पना होती. आणि पाच वर्षापासून आमचं तसंच चाललेलं होतं, करायचं नाही करायचं, करायचं नाही करायचं. आणि गुरु लहान असल्यामुळे किंवा त्यावेळेस मिस्टर पण जॉबला जायचे तेव्हा एवढं होत नसायचं. आणि वरून आम्ही भाड्याच्या खोलीमध्ये राहत होतो होतो म्हणजे रेंटने राहत होतो. आता स्वतःचं घर झालं झालं आहे, त्यामुळे मग तेव्हापासून चाललंय की चला करायचं करायचं. आणि यावर्षी ठरवूनच टाकलं की नाही आता गुरु पण पाच वर्षाचं होत आहे, तर मग चला आपण वाढदिवस साजरी करू. आणि हे बघा आम्ही असंच रानातून शाळेत चाललेलो होतो आणि या साहेबांना केवढी जास्त एक्साइटमेंट होती. आणि त्यात आता फोटोशूट करायचं तर खूपच जास्त मनावर घेतले, कारण काल ना त्याच्या शाळेमध्ये समर सेलिब्रेशन म्हणून काहीतरी कार्यक्रम होता आणि त्यावेळेस पण त्याला नवीन ड्रेस घालून बोलवलं होतं आणि त्या जाताना आम्ही अशा प्रकारे फोटो काढलेले होते. म्हणून मग त्याचं आता सुद्धा चाललं होतं फोटो काढायचं की आज माझा बड्डे म्हटल्यावर आज माझा फोटो काढ वगैरे म्हणून मग आम्ही फोटो थोडेफार काढले. आणि त्यानंतर शाळा सुटल्यानंतर मग दुपारी या शेजारच्या प्रज्ञाताई होत्या, त्यांना स्वयंपाक करण्यासाठी बोलवलं होतं, म्हणजे स्पेशल करून फक्त भाजी करण्यासाठी बोलवलं होतं. कारण आम्ही खूप जास्त म्हणजे असे माणसं बोलवले होते, रिलेटिव्स बोलवले होते जेवायला वगैरे, बड्डे सेलिब्रेट करायला. मग आता बड्डे करायचं म्हटल्यावर आणि त्यांना बोलवायचं म्हटल्यावर जेवण वगैरे तर बनवावंच लागणार. आणि जास्त माणसांची भाजी ना मला एवढी जमत नाही बनवायला, कारण मी एकदा ट्राय केलं होतं गुरूच्या बारशाच्या वेळेस फर्स्ट टाईम. मला वाटलं की आपल्याला रोजचा स्वयंपाक जमतो म्हटल्यावर जास्त लोकांच्या भाजीत तरी काय अवघड आहे, ते पण जमेल. पण त्यावेळेस माझ्याकडून बिघडली होती, म्हणून मी यावेळेस ती रिस्क घेतली नाही. म्हणून मग मी प्रज्ञाताईंना म्हटलं की तुम्ही मला फक्त भाजी बनवून द्या, बाकीचं जे काय असेल ते मी सर्व बनवते. तसं तर गुलाबजामुन मी आदल्या रात्रीच बनवले होते, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि फक्त मग आता भाजी, पुऱ्या, भात वगैरे बनवायचा होता, पण त्या म्हटल्या की नाही, मी तुला हे करू म्हणजे करू लागते सर्व काही. आणि खरंच त्यांनी त्यांच्या पूर्ण फॅमिलीने, मिस्टरांनी वगैरे, त्यांच्या आईंनी, मुलांनी, सर्वांनी मिळून मदत केली. त्यामुळे कधी काम म्हणजे पटपट झालं समजलंच नाही. आणि हे बघा, त्यांनी खूप छान प्रकारे अशी भाजी बनवली होती. आणि आमच्या मिस्टरांना सांगितलं होतं हे व्हिडिओ वगैरे काढण्याचं, कारण मला माहिती होतं की मी आता हे स्वयंपाक वगैरे करायचं म्हटल्यावर बिझी होणार आहे. मग त्यांना म्हटलं होतं तुम्ही व्हिडिओ काढा, तर त्यांनी अशा प्रकारे फोटो काढले होते. जे पाठीमागे तुम्ही फोटो पाहिले ते अशा प्रकारे फोटो काढले होते. नंतर जरा थोडं बोलल्यावर मग व्हिडिओ काढले, ते पण थोडंसंच काढलेला होता. मला वाटलं होतं की बरेचसे मोमेंट असे कॅप्चर करावेत म्हणून. आणि मी संध्याकाळी व्हिडिओ बघितला तेव्हा मग त्यांनी अशा प्रकारे केले होतं. आणि हे शामभाऊ आहेत प्रज्ञाताईंचे मिस्टर, त्यांनी डेकोरेशनचं काम त्यांच्याकडे होतं, ते त्यांनी बरोबर केलेलं होतं आणि मिस्टर त्यांना मदत करत होते. म्हणजे त्या दोन्ही नवरा बायकोंनी मिळूनच काम केलेलं होतं म्हणायला येईल आमच्या बड्डेचं सर्व. आम्ही नवरा बायको फक्त त्यांना मदत करत होतो. आणि आमच्या मिस्टरांनी हे जे व्हिडिओ काढले होते ना, ते पाहून ना मला ना हम आपके हे कोणमधल्या ना माधुरी दीक्षित आणि सलमान खानची आठवण आली. कारण त्या व्हिडिओ सॉरी त्या पिक्चरमध्ये कसं ते डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो माधुरी दीक्षितच्या बहिणीचा, आणि त्यामध्ये ते गाणं नाही का, ओ खरबुजा लाये जो नींबू मगाये, असं काहीतरी आहे. आणि म्हणजे ते नवऱ्याचे जे काही बायकोच्या तोंडातून जी स्तुती असते तीच तिने केलेली होती त्या गाण्यामध्ये. आणि मला तसंच मग त्या गाण्याची आठवण झाली. खरंच म्हटलं यांना सांगितलं एक आणि यांनी केलं एक. आणि अशा प्रकारे मग हा असा आपला ब्लॉग झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आज ना गुरूचा वाढदिवस होता, पण मलाच सरप्राईज मिळालं होतं. काय आहे ते पुढे सांगते, पण आता हे तो म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल ना, ही साडी ना मी विश मिशोवरून मागवली होती आणि मला वाटतं काहीतरी अडीचशेच्या आतमध्येच ही साडी आहे. आणि सर्वांनाच ही साडी खूप जास्त आवडली. खरं तर मी ना तयार व्हायच्या अगोदर सगळ्यांना दाखवली, ज्या काही दोन चार लेडीज आलेल्या होत्या त्यांना दाखवली, म्हटलं कोणती नेसू यातली, आणि त्यांनीसुद्धा हे याच साडीला प्रेफर केलं की उन्हाळ्याचे दिवस आहेत, आधीच गरम होतंय खूप आणि या साडीमुळे कम्फर्ट पण वाटेल आणि छान पण वाटते, पार्टीवेअर वाटते मस्त अशी. मी खरं तर ही गावी जाण्यासाठी घेतली होती, पण बड्डेसाठी उपयोगी पडेल हे वाटलंच नव्हतं. आणि हे बघा आमच्या साहेबांनी केकची काय हालत केली, कारण जरा उशीरच झाला होता बड्डे सेलिब्रेट करायला आणि याला हा दिवसभर झोपलेला पण नव्हता आणि त्याला भूक पण लागली होती बहुतेक, त्यामुळे ते दोन तीन वेळा त्याने केक आणून मांडलेलं होतं इथे. आमच्याकडे तर जास्त काही असं म्हणजे बड्डेचं सामान नव्हतं किंवा टेबल वगैरे नव्हते, म्हणून मी असं घरगुतीच टेबल वगैरे केकसाठी ॲडजस्ट केला होता, म्हणजे बनवला होता. आता हा कशा प्रकारे जर म्हणजे बनवला आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये क नक्की मला तसं सांगा, मी सांगेल की हा घरातल्या घरात कसं मी टेबल बनवलेला आहे दोन मिनिटातच. आणि उन्हाळ्याचे दिवस सुरू होते आणि त्यामुळे गरम खूप जास्त होत होतं, त्यामुळे जे कोणी रिलेटिव्ह झाले ते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत. सर्वजण बाहेरच थांबले होते. सर्वांचं म्हणणं होतं की केक केक कट करायच्या टायमिंगला आम्हाला बोलवा, आम्ही तेव्हाच येतो. आणि अशा प्रकारे मग आमचं बायक बायकांचं ओवाळायचं चाललेलं होतं. आणि गुरूचा बड्डे होता पण मला सरप्राईज भेटलेलं होतं, कारण माझी ही मैत्रीण आहे, ही मला खूप वर्षातून भेटलेली होती. म्हणजे मी अगोदर मुंबईमध्ये राहत होते आणि पाचवीत असताना ती आमच्या क्लासमध्ये आली होती. त्यानंतर आठवीपर्यंत मी मुंबईमध्ये होते, आठवीनंतर गावी आले. त्यानंतर माझ्याकडे काही मोबाईल वगैरे नव्हता आणि सर्वांचा माझ्या म्हणजे माझा आणि बाकीच्या म्हणजे माझ्या क्लासमेटचा कॉन्टॅक्ट तुटला होता. आणि त्यानंतर ना जेव्हा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर माझ्याकडे मोबाईल आला आणि हळूहळू फेसबुकद्वारे म्हणा किंवा त्यावेळेस तर माझं फेसबुकच होतं आणि ते फेसबुकमुळेच मला माझे बरेचसे क्लासमेट भेटले आणि एक एक भे एक भेटलं तर बाकीचे भेटतच जातात, कारण मग कोणाकडे ना कोणाकडे कॉन्टॅक्ट आजच्या जगात असतोच. मीच थोडीशी म्हणजे लेट करंट असल्यासारखं मला वाटलं होतं. आणि त्यानंतर मग हिचा माझा कॉन्टॅक्ट झाला आणि हळूहळू नंतर कळालं की ही तर माझ्या जवळच राहते, वाघोलीच्या जवळच, आम्ही दोघीही वाघोलीपाशीच राहतो. मग मी तिला बड्डेला इन्व्हाइट केलं तर ती अगोदर नाही नाही बोलली आणि नंतर अचानक संध्याकाळच्या वेळेस बड्डेच्या ऐन मोमेंटला तिचा कॉल आला की मी तुझ्या घराजवळ आले. आणि मला पण विश्वास नव्हता की ती येईल म्हणून, कारण तिचं तीन महिन्याचं बाळ होतं आणि त्याला घेऊन ती आलेली होती. आणि तिचा असा फोन आल्यावर खरंच मलाच खूप आश्चर्य वाटलं आणि मी सरप्राईज झाले, उड्या मारायचेच बाकी राहिले होते. आणि मग त्यानंतर ती आल्यावर खरंच खूप भारी फिलिंग वाटली आणि खरंच असं भारी वाटतं ना एवढ्या वर्षांनी आपली जुनी मैत्रीण मिळाल्यावर. तसंच म्हणजे मला देखील असे डोळ्यातनं अश्रू यायचेच बाकी होते. मी तिला म्हटलं की तू मला कधीही कॉल कर, ऐन मोमेंटला, ऐन रात्री म्हणजे मध्यरात्री जरी कॉल केला ना तरी मी तुझ्या मदतीला धावून येईल. एवढं म्हणजे मला वाईट वाटत होतं की ती म्हणजे एवढं छोटंसं बाळ घेऊन माझ्याकडे आलेली होती, फक्त म्हणजे मी बोलवल्यामुळे आणि बड्डेमुळे. म्हणजे बघा ना, मी आठवीत मुंबई सोडून आले, म्हणजे त्यावेळेस मी चौदा वर्षांची असेल आणि त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये आले, म्हणजे एक त्यावेळेस मी एकवीस वर्षाची असेल, म्हणजे मध्ये सात आठ वर्षांचा गॅप गेला आणि त्यानंतर आपली मैत्री एवढी टिकून राहते आणि आपली मैत्रीण आपल्याला भेटायला येते, खरंच खूप भारी वाटतं. तर अशा प्रकारे आजचा हा बड्डेचा व्लॉग पूर्ण झाला आहे. तर कसा वाटला हे तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच मला मिळालेलं सरप्राईज तुम्हाला आवडला का, किंवा तुमच्या देखील आयुष्यात असं एखादं सरप्राईज मिळालं का की तुमचे जुने मैत्रीण किंवा मित्र वगैरे भेटले आहेत आणि तुम्हाला खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटलं.
ते हे सुद्धा कळवा. आणि आपले व्हिडिओ आवडल्यास प्लीज प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढे एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.